ज्याने ज्याने आमच्या चळवळीचा घात केला त्यांना मात्र सोडणार नाही.
उसाच्या दरावरून पुन्हा राजू शेट्टींचा आक्रमक पवित्रा. ऊस परिषदेत होणार आंदोलनाचा निर्णय. शिवार न्यूज नेटवर्कचा special riport. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी नुकत्याच झालेल्या मेळाव्यात 25 ऑक्टोबरला होणाऱ्या 23व्या ऊस परिषदेची घोषणा केली आहे. त्या परिषदेची महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आणि राजकीय वातावरणाच्या दृष्टीनं तिचं महत्त्व अत्यंत विशेष राहणार आहे. ऊस दरासंदर्भातील शेतकऱ्यांच्या मागण्या आणि साखर कारखान्यावर असलेले दबाव यावर या परिषदेचा मोठा प्रभाव पडेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे राजू शेट्टी कोणती भूमिका घेणार येणाऱ्या ऊस परिषदेत दिसून येणार आहे. राजू शेट्टी यांनी सध्याच्या हंगामात तुटलेल्या ऊसाला दुसरा हप्ता म्हणून 200 रुपये द्यावे असं ठामपणे सांगितलंय. अन्यथा साखर कारखान्याची धुराडी पेटवू देणार नाही असा ठाम इशारा त्यांनी दिला. शेट्टींच्या मते साखरेला यंदा सरासरी 3558 रुपये दर मिळाला. त्यामुळे मागील तुटलेल्या ऊसाच्या शेतकऱ्यांना 200 ते 300 रुपयाचा दुसरा हप्ता दिला गेला पाहिजे. 25 ऑक्टोबरला होणाऱ्या ऊस परिषदेत शेतकऱ्यांच्या हक्काच्या मागण्या आणि ऊस दरासंदर्भातील संघर्षावर महत्त्वपूर्ण चर्चा होणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या इतिहासात राजू शेट्टी यांनी वेळोवेळी आक्रमक पवित्रा घेतलाय आणि या मुद्द्यावर आंदोलन घडवून आणले आहेत. त्यामुळे यावेळेसही त्यांच्या भूमिका कशा राहतील याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. राजू शेट्टी यांच्यासोबत असलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ऊस दरावर अनेक आंदोलन केले. प्रत्येक वेळी शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांनी उग्र पवित्रा घेतलाय. त्यामुळे त्यांची भूमिका आणि आंदोलनाचा जोर यावर राज्याच्या शेतकरी व राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. आंदोलन करताना अनेक कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाल्याची नोंद आहे, परंतु संघटनेचा लढा शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सुरूच आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या उग्र आंदोलनाचा उल्लेख करताना राजू शेट्टी यांच्या आक्रमक भूमिकेची नोंद घ्यावी लागते. साखर कारखान्यांवरील दबाव आणि शेतकऱ्यांच्या हक्काच्या लढ्यात त्यांनी कायमच आक्रमक भूमिका घेतली आहे. येणाऱ्या ऊस परिषदेत ते कोणते निर्णय घेतील याकडे आता शेतकऱ्यांची, कारखानदारांची आणि सरकारची नजर आहे. आचारसंहितेत आंदोलनं, मोर्चे उग्र होणार का? सध्या निवडणुकांची आचारसंहिता लागू होण्याच्या तयारीत असताना राजू शेट्टींना आचारसंहितेचं पालन करत आंदोलन व मोर्चे काढावे लागणार आहेत. त्यामुळे हे मोर्चे नेहमीप्रमाणे उग्र होणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. आचारसंहिता लागू झाल्यानंतर आंदोलनावर काही बंधने येतील, परंतु शेट्टी यांच्या भूमिकेतून शेतकऱ्यांचं हित जपलं जाईल असे संकेत मिळाले. संतोष तारळे, SHIWAR NEWS NETWORK, Shirol.